नमस्कार मित्रांनो, भारताच्या उपराष्ट्रपतीपदासाठी निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि भाजपाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही किंवा लोकतांत्रिक आघाडीने महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan यांना उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रासाठी हा सन्मान आहे, कारण महाराष्ट्राचे प्रथम नागरिक देशाचे उपराष्ट्रपती होणार ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि भाजपाने आपलं जात, भाषा, प्रांताचं गणितही त्याच्यातनं योग्य रीतीने साधलं आहे. मला असं वाटत होतं की बहुधा उपराष्ट्रपतीपदी एखाद्या बिहारी नेत्याची आणि त्यातही यादव नाव आडनाव असलेल्या बिहारी नेत्याची वर्णी लागेल, कारण मोदी शहा कुठलीच गोष्ट राजकारण बघितल्याशिवाय करत नाहीत आणि बिहारमधल्या निवडणुका डोळ्यांसमोर असताना आणि यादवांची मतं भाजपाला फारशी मिळत नसताना कोणातरी यदुवंशीयाला, म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या वंशाला देशाचं उपराष्ट्रपतीपद देणं म्हणजे यादवांना थोडंसं खुश करण्यासारखं होतं. पण बहुधा हे घडलं नसावं, कारण असाच विचार गेल्या निवडणुकीत भाजपाने केला होता आणि जाट समाजाच्या कोणाला तरी उपराष्ट्रपतीपदी जर बसवलं तर त्याचा फायदा जाट समाज ज्या ज्या राज्यात आहे, आणि तो बऱ्याच राज्यात आहे, पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये, दिल्लीतही जाट लोक आहेत, पंजाबमध्येही जाट आहेत, या सगळ्या भागात भाजपाला त्याचा फायदा होईल हा विचार केला गेला होता. दुर्दैवाने भाजपाकडे स्वतःचा असा कोणता मोठा जाट नेता नव्हता. तसा यादव समाजातही भाजपाकडे मोठा नेता नाही. भूपेंद्र यादव म्हणावं पण ते असे लोकप्रिय नेते नाही आणि त्यामुळे भाजपाने बहुधा हा मोह आवरता घेतला असावा, कारण जो अनुभव जगदीप धनखड यांच्याबाबत आला तीच गोष्ट एखाद्या यादवास उपराष्ट्रपतीपदी विराजमान केलं असतं तर येऊ शकला असता. आणि त्यामुळे जसं दुधानी तोंड भाजलेला माणूस ताकही फुंकून पितो, तसं भाजपाने सेफ गेम म्हणून राधाकृष्णन यांची निवड केलेली. अर्थात ती सर्वार्थाने योग्य आहे. सर्वार्थाने म्हणजे आधी आपण निवडणुकीच्या दृष्टीने बघूया. बिहारमधल्या निवडणुका नोव्हेंबर 2025मध्ये आहेत, पण त्यानंतर पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये तामिळनाडूमध्ये निवडणूक आहेत आणि तामिळनाडूमधल्या निवडणुका भाजपाला अतिशय महत्त्वाच्या आहेत. भाजपाने AIADMK बरोबर जाण्यासाठी जे काही पावलं पुढे टाकली होती आणि त्याच्यामध्ये अण्णामलाई यांना थोडंसं बॅकफूटवर जायला सांगण्यात आलं होतं, पण आता AIADMKसोबतही भाजपाची युती होताना दिसत नाही आहे आणि त्यामुळे तामिळनाडू फोकस करायचा आणि तिथेही तमिळ अस्मितेचं राजकारण चालू असताना एका तमिळ माणसाला उपराष्ट्रपतीपदी निवड करणं हा त्यातल्या राजकारणाचा भाग झाला. पण राजकारणाच्या पलीकडे जाऊनही या निवडीकडे बघायला पाहिजे, कारण राधाकृष्णन हे वयाच्या 16व्या वर्षापासून संघाचे स्वयंसेवक राहिलेले आहेत आणि त्यामुळे जी गोष्ट जगदीप धनखड यांनी केली तशी गोष्ट राधाकृष्णन कधीही करणार नाहीत. ते त्यांचे संस्कार नाहीत, तो त्यांचा स्वभाव नाही. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणूनही स्वतःला कशा प्रकारे सादर करावं, कशा प्रकारे वागावं, बोलावं याचा वस्तुपाठ त्यांनी घालून दिलेला आहे. महाराष्ट्रात मागे भगतसिंग कोश्यारी राज्यपाल असताना पहिले शिवसेनेनी आणि त्यानंतरच्या काळात शिवसेनेची शकलं झाल्यानंतर उबाठा सेनेने फारच थयथयाट केला होता. त्यांच्या बिस्किटांवर जगणाऱ्या पत्रकारांनीही हा मुद्दा अतिशय मनापासून लावून धरला होता. राज्यपालांना भाज्यपाल म्हणणं आणि एकूणच राज्यपाल या पदाबद्दल शंका व्यक्त करणं, राज्यपाल पदाचीच गरज नाही, इथपर्यंत मजल मारली गेली होती. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल झालेले रमेश बैन्स असोत किंवा मग CPR असोत, CP Radhakrishnan असोत, त्यांच्याबाबत अशा प्रकारचे कोणते आरोप आक्षेप झाल्याची काही गोष्ट नाही. अर्थात आरोप आक्षेप करायला विरोधी पक्षांची अवस्थाच गलितगात्र झालेली आहे आणि त्यामुळे राज्यपालांवर अशा प्रकारचे आरोप झालेले नाहीत. पण राधाकृष्णन आहेत हे तामिळनाडूमध्ये भाजपाचे 2 वेळेला खासदार होते. 1998 आणि 99 साली, 98 साली जेव्हा लालकृष्ण अडवाणींच्या यात्रेच्या आधी कोइंबतूरमध्ये मोठा बॉम्बस्फोट झाला होता, अर्थात अडवाणींना त्याच्यामध्ये लक्ष करण्यात आलं होतं. लालकृष्ण अडवाणी त्या हल्ल्यामध्ये सुदैवाने वाचले, पण त्यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये राधाकृष्णन त्या जागेवरनं रेकॉर्ड मतांनी, तामिळनाडूतल्या रेकॉर्ड मतांनी निवडून आले होते. कोइंबतूर या मतदारसंघात तमिळ अस्मितेचा बोलबाला थोडासा कमी आहे. तिथल्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये बरेच लोक काम करतात आणि त्यामुळे तिथे हिंदीबाबतही फार आक्षेप जसा तामिळनाडूच्या इतर काही भागात आहे तसा नाही आणि त्यामुळे कोइंबतूर हा कायमच भाजपाचा एक, मी गड म्हणणार नाही कारण आता काही भाजपा त्याच्यात जिंकला नाही, पण जेव्हा भाजपाची युती असते तेव्हा कोइंबतूर भाजपाला बऱ्यापैकी मतदान भाजपाला होतं. कोइंबतूरमधून दोनदा खासदार झाल्यानंतर राधाकृष्णन हे तमिळनाडू भाजपाचे अध्यक्ष देखील होते. तमिळनाडूमध्ये भाजपाचं अध्यक्ष असण्यासारखं म्हणजे त्याला लंकेची पार्वती म्हणतात, म्हणजे सोन्याची लंका आणि ज्याच्यात तुम्ही कुठलेही दागदागिने घालत नाहीत, अशी तुलना मी करणार नाही. त्याच्या विरुद्ध तुलना म्हणजे खरं तर त्याच्याबद्दल ओसाडगावची पाटीलकी म्हणण्यासारखं आहे, कारण भाजपाची तमिळनाडूतली ताकद ही खूपच 19-20 असते आणि त्याच्यामुळे अशा ठिकाणी पक्षाचं अध्यक्षपद भूषवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. जिथे द्रविड राजकारण, हिंदू द्वेष्ट राजकारण, सनातन विरोधी राजकारण पाय रोवून उभं आहे, त्याच्यातही दोन पर्याय आहेत, अशा ठिकाणी भाजपाचं प्रचार करणं, भाजपाचे कार्यकर्ते तयार करणं हे सोपी गोष्ट नाही आहे. पण राधाकृष्णन यांनी सलग 2 टर्म तमिळनाडू भाजपाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. त्यानंतर त्यांनी राज्यपाल म्हणूनही झारखंड आणि आता महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यामुळे जी चूक भाजपाने धनखड यांच्या निवडीबाबत केली होती, कारण धनखड हे मूळचे भाजपाचे नाही आहेत, अनेक पाणवठ्यांवर जाऊन आल्यानंतर ते भाजपात आले होते. त्यांची वकिली कौशल्य असतील आणि मुख्यतः त्यांची जात, त्यांची जाट समाजातलं नेता म्हणून भाजपाने निवड केली होती. पण धनखड स्वतःच्या एवढे प्रेमात पडले की जाट नेता म्हणून आपण उपराष्ट्रपती पदापासनं ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही आव्हान देऊ शकतो, असा काहीतरी भावनेने त्यांच्या मनात घर केलं आणि ज्या प्रकारे त्यांची उचलबांगडी करण्यात आली ते ना उपराष्ट्रपती पदाला शोभेस होतं ना भारताच्या आणि भाजपाच्याही एकूणच इतिहासात हा काही आनंदाचा क्षण नव्हता, लपवण्यासारखी ही गोष्ट होती. आणि त्यामुळे जी चूक धनखड यांच्या बाबतीत केली ती चूक पुन्हा केली जाऊ नये म्हणून भाजपाने सेफ गेम म्हणून राधाकृष्णन यांची निवड केलेली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल केंद्रात जात आहेत. मला खात्री आहे उद्या सकाळी संजय राऊत सकाळच्या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी राधाकृष्णन यांना दिल्लीला पाठवायचा घाट घातला आहे वगैरे वगैरे अशा प्रकारच्या वल्गना करतील. पण त्याला काडीची किंमत नाही आहे, ती तशी नसतेच, रोजच्याही बडबडण्याला काही किंमत नसते. पण अशा प्रकारच्या वल्गना केल्या जातील. पण तमिळनाडूच्या राजकारणात मात्र त्याचा प्रभाव पडेल अशी भाजपाला आशा आहे. काही का होईना एक भाजपाचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सच्चा कार्यकर्ता, आयात केले नाही तर सच्चा कार्यकर्ता देशाचा उपराष्ट्रपतीपदी विराजमान होत आहे, ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.